चोपडा विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी शनिवार दिनांक सात december रोजी सायंकाळी साडेचार वाजता विधानसभेत आपल्या आमदार पदाची शपथ घेतली. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चोपडा विधानसभा मतदारसंघातून अनुसूचित जमातीच्या राखीव जागेवरून प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निवडून आले आहेत. दरम्यान निवडून आलेल्या सर्वच आमदारांची मुंबई येथील विधानसभेच्या सभागृहात दिनांक सात december शनिवार रोजी शपथविधी पार पडत आहे. या ठिकाणी चोपडा विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी आपल्या आमदार पदाची शपथ घेतली.
श्री चंद्रकांत सोनवणे, श्री शरददादा सोनवणे, श्री विनोद अग्रवाल, श्री प्रताप अडसड.
मी मी प्राध्यापक चंद्रकांत सुमनबाई बळराम सोनवणे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
हे बघ, विकी patel झालं, पुकारलं नाही.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य आम्ही हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
हे बघा,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महर्षी वाल्मिक.
श्री शरददादा सोनवणे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.